हो नाही ग, किती ग शहाणी माझी पोरं होती, तुला काय सांगू मी आता.
हो.
हो रे, खरंच रे, खरंच खूप शहाणी होती.
पण मग एक किस्सा झाला होता, सिद्धार्थनी तुझ्या नावाने तुला हाक मारली होती, ते काय होतं?
बरं, आमचा सिद्धार्थ आहे, सिद्धार्थबरोबर मी भरपूर काम केलंय, एक नाटक केलंय. तर असं जर माझं कधी काही स्लिप ऑफ टंग झाली किंवा काही चुकलं तर मी आत विंगेत येऊन सांगायचं, सिद्धार्थ आजचा प्रयोग तुझ्यासाठी. कारण असं काही झालं की त्याचे खूप प्रयोग तो करतो, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> हो, आपल्या सगळ्यांचेच.
हा, आत्ताही त्यांनी लगेच त्याचे प्रयोग तो खूप करतो आणि तो इतकं मस्त करतो की आपल्या चुकीपेक्षा त्या आपल्या चुकीचा अभिनय त्याच्याकडनं बघण्यात जास्त मजा येते.
आत्ताही केलं ना मी काहीतरी जरासं फापल लगेच.
सो असं सीन होता, सिरियस होता. कुठे गेले अम्मा, कुठे गेले हे? काय गेले, त्यांचा दुसरा संसार आहे. असं तो धावत येतो माझ्याकडे आणि म्हणतो मम्मे, हे सगळे मला मम्मे म्हणतात त्या, मम्मे असं एकदम मला सिरियस असा, निवेदिता ताई.
<laughs> तो टेक
त्याची क्लिप मात्र तू मला द्यायचीस.
आहे आहे, ते आपल्याकडे आहे, राखीव मध्ये आहे.